आज पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस, वार मंगळवार, या रोजी माननीय बंटीभाऊ रामटेके यांच्या नेतृत्वात सन्माननीय बच्चूभाऊ कडू यांच्या आदेशानुसार महानगरपालिका आयुक्त यांना निवेदन देण्यात आलं. ते निवेदन होतं अतिक्रमण व भरपाईबाबत आणि त्यांनी पूर्ण निवेदन पण दिलेलं आहे आणि दिव्यांग बांधवांच्या विषयावर एक बैठक लावण्याचं असे त्यांना सांगितलेले आहे. आता महानगरपालिकेमध्ये काय घडलं तुम्ही समोर व्हिडिओमध्ये बघा.
ज्या गोष्टी लपवल्या या आम्ही आता तुम्हाला पाच वर्षा पहिले, पाच वर्ष आधी तीन जागी याला जागा मिळाली होती या सर्व दिव्यांगांना. एक टीबी हॉस्पिटलमध्ये तेरा जणांना जागा मिळाली होती. त्याच्यानंतर एक आपला जेल रोड आहे मॅडम, कोर्टाच्या बाजूला, तिथे यांना जागा मिळाली होती. एक ट्रेझरी बागची जागा मिळाली होती. तर त्या तीनही जागेच्या कोणत्याच आपल्या अधिकाऱ्यानं ते अतिक्रमण जे होतं तिथं पहिले ते अतिक्रमण काढून दिलं नाही. महानगरपालिकेने वीस हजार रुपये दिले यांना खोका बनवासाठी, दहा हजार रुपये यांना दिले क- माल भरासाठी, तीस हजार रुपये देऊन यांनी ते खोका लावले. मग तिच्या जे अतिक्रमण आधी होतं त्यांचे म्हणजे इथं त्यांनी यांच्या रंगाच्या केल्या, बदमाच्या केल्या, यांना खोके लावू दिले नाही. त्याच्यानंतर आता जी कारवाई चालू आहे म्हणजे ज्यांना ज्या दिव्यांगांना समजा आता भेटले तिथं लावू दिले नाही, त्याच्या लावू दिले नाही मॅडम, त्यांनी आपापल्या दुसऱ्या जागा शोधल्या जिथं कोणी लावू देतो म्हणून. कारण की हे भांडणं करू शकते का मॅडम, मारामाऱ्या नाही करू शकत.
बरोबर आहे. तुम्ही मला हे कळवा, असे किती लोकांचा खोका काढण्यात आला आहे?
असा कमीत कमी मॅडम आमचे आमचे जेवढे आमच्या कॉन्टॅक्टमध्ये दिव्यांग आहेत तसे तीस ते पस्तीस लोक दिव्यांगाचे काढण्यात. बरं मॅडम, त्याच्यातले तीन चार खोके मॅडम असे तुकडे तुकडे करून टाकले मॅडम, तोडून टाकले. मला सांगा आता याचे हे तीस हजाराचा खोका जर तोडला, तीस पस्तीस हजाराचा, मॅडम हे काय करणार? हा हा अपंग व्यक्ती आहे. काय
कोणते कोणते रोड म्हटले तुम्ही?
तुमच्याकडे मॅडम त्या दिवशी आलो आम्ही.
कोणते कोणते रोड म्हटले? कोणते रोड म्हटले?
रोड आमचा बीएसएनएल ऑफिस आहे ना, बीएसएनएल ऑफिस जवळ खोका होता. तुम्हाला भेटून गेलो. तुम्ही काय म्हटलं, तुम्हाला वस्ती दिली, तुम्ही थांबवतो. तो पाऊस येत होता मॅडम, मी घरी गेलो. तुम्ही म्हटलं थांबवतो. मी घरी गेल्या कोल्हे साहेबांना
गाडगे नगर चौक में
आपला एरिया सांगा.
तर आपण जाऊ म्हटलं थोड्या वेळानं. आता दोन तास साडे दहा वाजता.
टीबी हॉस्पिटल के पास थोड़े नहीं वहाँ के, पर वहाँ पे नोटिस लगा के जा रहे हैं बार बार कि भाई हटाने का बोला है।
तुम्ही तोडलेले तुम्ही तोडलेलं सांगा सध्या,
हा, बीएसएनएल ऑफिस.
दस्तूर नगर,
कारण माझ्याकडे जेवढी इन्फॉर्मेशन
हो, माझं काम
तोडलेलं तोडलेलं नाव द्या नंदू, तोडलेलं नाव द्या.
दस्तूर नगर आहे फक्त फक्त दस्तूर नगर आहे.
दस्तूर नगर नहीं, बीएसएनएल ऑफिस के पास
बीएसएनएल ऑफिस जवळ तोडला
तुम्ही सांगा ना कधी फ्री होता.
ठीक आहे.
एक गाड़गे नगर की है,
एक नंबर घ्या मोबाईल नंबर
गाडगेनगर मधलाही तोडला एक.
आता अर्ध्या तासात चालले जाऊ.
आपण तुमच्यासोबत एक बैठक आयोजित करू
ते ते तहसीलमध्ये होते,
हा मॅडम
आणि मग ठरवू
ते तुम्ही
तात्काळ करा.
तुमचे तुमचे डॉक्युमेंट्स पण दाखवा आम्हाला.
या- यांचे खाण्याचे वांदे आहे आपल्यासारखं नाही आहे मॅडम.
ठीक आहे, तुम्ही एक फोन लावून पहा.
त्यांना त्यांच्या फक्त यांची बैठक लवकर
आम्ही लगेच ही कारवाई करू, ठीक आहे. तुम्ही
मॅडम, ते ऑफिस आहे ना.
लावा.
फक्त मला कळवा कुठे कुठे करण्यात आला, जागा कोणती म्हटलं तुम्ही, कोणता रोड,
हां, तिथेही होते ते.
बीएसएनएल ऑफिस
बीएसएनएल ऑफिस आणि दस्तूर नगर
कोणती जागा?
दस
दोनच ठिकाण.
दस्तूर नगर चौक में है और एक गाड़गे नगर चौक।
आणि एक गाडगे नगर.
देखिए, फिर थोड़ा सा प्रॉब्लेम ये भी है की जिथे तुम्हाला जागा दिलेली आहे ना तिथे
मॅडम, अधिकार हम्म, हम्म. तुम्ही फोन करून पाहा.
नहीं, पर वो खाली
मॅडम ते खाली करून नाही दिली ना आम्हाला,
ते अतिक्रमण खाली करून द्यायला लागेल ना मॅडम.
वहाँ अतिक्रमण
दिलं नाही ना मॅडम.
तुमचा तुमचा अ, याचा विभाग आहे ना.
आता आम्ही काय करणार, ही दोन हजार वीस सगळं ना दोन हजार वीस मध्ये मिळाले का खोके?
हा.
हो हो, दो हजार बीस में भी है, सत्रह में भी है, दो हजार सत्रह में भी है।
हो
दोन हजार सतरा आणि दोन हजार वीस मध्ये मिळाले खोके कुठे कुठे कोणाला देण्यात आले याची पूर्ण तुम्ही तपासणी करा.
हा हो हो.
त्या लोकांना जागा निश्चित करून द्यावी. ही वेगळं कॅटेगरी आहे दिव्यांग हॉकर.
हो, हे दिव्यांग ऑफिसर आहे, यांना वेगळ्या कॅटेगरीत बसवा.
दिव्यांग हॉकर वेगळी कॅटेगरी आणि नॉर्मल हॉकर वेगळी कॅटेगरी असल्यामुळे त्यांच्यासाठी काही आम्हाला वेगळा झोन
और मॅडम
नाही, दिव्यांग स्टॉल, हा दिव्यांगाचा स्टॉल.
मॅडम मेरी विनंती है कि दो हजार.
आणि आपण सगळे एक.